नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण tilachi chatani कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही tilachi chatani विशेषतः थंडीमध्ये खाल्ली जाते. तर रेसिपी एकदम सिंपल आहे, त्याचबरोबर व्हिडिओसुद्धा एकदम छोटा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची ही tilachi chatani बनवण्यासाठी सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊयात. तर इथे मी एक वाटी बिना पॉलिशचे पांढरे तीळ घेतलेत. आता बारीक गॅसवर हे तीळ खमंग असे भाजून घेऊयात आणि खमंग भाजल्यामुळे आपली चटणीसुद्धा छान खमंग होईल. तर इथे बघा, पाच ते सात मिनिट हे तीळ मी छान भाजून घेतलेले आहेत आणि तीळ छान फुललेले सुद्धा आहेत. आता हे भाजलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचेत. आता या चटणीमध्ये आपण थोडेसे शेंगदाणे सुद्धा टाकणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते सुद्धा इथे भाजून घेऊयात. आणि शेंगदाणे सुद्धा बारीक गॅसवरच खमंग असे भाजून घ्यायचेत. आणि आपल्याला जर खमंग चटणी पाहिजे असेल तर तीळ आणि शेंगदाणे दोन्ही सुद्धा खमंग असं भाजून घेणं आवश्यक आहे, त्यामुळे आपली चटणी सुद्धा खमंग होणार आहे. तर शेंगदाणे सुद्धा मी इथे पाच मिनिट बारीक गॅसवर भाजून घेतले आणि त्यानंतर त्याच ताटामध्ये काढून घेतले आणि हे दोन्ही आपल्याला आता थंड करून घ्यायचे. आता तीळ आणि शेंगदाणे भाजलेल्या कढईमध्येच आपण एक चमचाभर जिरे भाजून घेऊयात. आणि कढई आपली गरमच आहे, त्यामुळे गॅस बंद करून हे जिरे नुसते परतून घेतले तरी सुद्धा चालेल. तिळाच्या चटणीमध्ये जिरे टाकल्यामुळे चटणीला खूप छान फ्लेवर येतो. जिरे भाजून झाले की ज्या ताटामध्ये आपण तीळ आणि शेंगदाणे काढले होते त्याच ताटामध्ये हे जिरे सुद्धा काढून घेऊयात. आता हे सर्व साहित्य थंड करून घेऊयात. आणि आता हे सर्व साहित्य म्हणजेच तीळ, शेंगदाणे आणि जिरे छान थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता मी सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचे. तर इथे मी अंबारी लाल तिखट तीन ते चार चमचे टाकते. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त टाकू शकता. तर माझ्याकडे जे लाल तिखट आहे ते जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी इथे चार चमचे टाकते. तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला आठ ते दहा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. लसणामुळे सुद्धा चटणीला छान फ्लेवर येतो. आणि आता चवीनुसार मीठ यामध्ये टाकूया. आणि आता हे मिक्सरला फिरवून याची चटणी बनवून घेऊया. आणि इथे मी ही चटणी मिक्सरला फिरवून घेतली, तुम्ही बघू शकता किती छान ही tilachi chatani तयार झालेली आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर ही चटणी आवर्जून खायला पाहिजे. आणि या चटणीमुळे तोंडाची चव तर नक्कीच वाढणार आहे, त्याचबरोबर ही चटणी पौष्टिक सुद्धा आहे. आणि तुम्ही सुद्धा ह्या थंडीच्या दिवसामध्ये ही tilachi chatani नक्की ट्राय करा.
आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.